जसं की एका व्यक्तीचं रिडिंग केलं होतं, बरेचसे फिनान्शियल इश्यूज आहेत त्यांना, काही झालं तरी पैसा टिकतच नाही आणि भरपूर लोन झालेलं आहे. ते सगळं बघितलं मी रेकॉर्डमध्ये, मला दिसतंय पाण्याचा खूप गैरवापर केलाय त्या व्यक्तीने, अपव्यय केलाय, पाणी वाया घालवलंय, पाणी दूषित केलंय वेगवेगळ्या माध्यमातून. आता तुम्हालाही प्रश्न पडेल की पाणी आणि पैशाचं काय कनेक्शन आहे. पाणी आणि पैसा हे डिरेक्टली कनेक्टेड आहेत. पाणी जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या एकंदरीत आयुष्यामध्ये पाणी जर तुम्ही पोल्यूट करत आहे, वाया घालवताय, तुमचा पैसा आणि नाती सगळं बिघडणार आहे. पण ते कळत न कळत घडत असतं. थोडंसं पाणी पितो, ठेवून देतो, ते पाणी वाया घालवलं आपण, किंवा कुठेही पाणी फेकून देतो. बऱ्याच बायकांना सवय असते की काल आलेलं पाणी आज शिळं होतं. गाडी धुताना आहे, पाण्यामध्ये निर्माल्याच्या नावावर खूप काही गोष्टी आपण फेकून देतो. हे सुद्धा पाणी दूषित करणंच आहे. आपण निसर्गाला खराब करतो. पाईपलाईन्स असतात, वॉटर टॅप्स असतात, लिकेज आहे, वेस्टेज आहे पाण्याचं, ते सुद्धा ऑफकोर्स.
याचंही भरावं लागतं.
पाणी म्हणजे पैसा आणि सगळी नाती, डिरेक्टली त्याच्यावर परिणाम होतो. आता त्या माणसाचं म्हणणं असं होतं, नाही मी पाणी खूप वाचवतो, माझ्या पेपरला फोटो वगैरे आले. अरे हो बाबा, पण ऑलरेडी तू केलंय ते, आता इथे एक्सेप्टन्सच नाही तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होणार?